नमस्कार, S S Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण वटसावित्री विशेष मराठी उखाणे पाहणार आहोत. वडाची पूजा करते आणि मागणे मागते, सुखी राहू दे सृष्टी. रावांचे नाव घेते, देवा नेहमी असू दे आमच्यावर तुझी दृष्टी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते, रावांना शंभर वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. पावसाच्या सरीने सुखी झाले पक्षी, पावसाच्या सरीने सुखी झाले पक्षी, रावांचे नाव घेते तुम्ही सर्वजण साक्षी. वडाची पूजा आज मनोभावे करते, रावांसाठी दीर्घायुष्य मागते. वटपौर्णिमेच्या दिवशी पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरते. वटपौर्णिमेच्या दिवशी पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरते, रावांचे नाव घेत वटपौर्णिमा आहे म्हणून मी लाजते. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, रावांच्या जीवनात सदैव असू दे केवळ माझ्यासाठीच जागा. श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग, श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग, राव नेहमीच राहू देत माझ्या संग. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श, रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. भरजरी साडीला जरतारी खण, रावांचं नाव घेते आज वटपौर्णिमेचा सण. सागर तिथे सरिता, कवी तिथे कविता, सागर तिथे सरिता, कवी तिथे कविता, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.